माझं गाव माझं शहर.
आपण हे पाहत असलेले दृश्य कुठल्या तांड्यावरील किंवा वाडीवस्तीवरील नसून ही परिस्थिती आहे परंडा शहरातील बावची रोड येथील. बावची रोडवरील रस्त्याचे काम अनेक गेल्या दिवसापासून झालेले नाही. वारंवार नागरिकांनी तक्रार करून देखील हे काम बांधकाम विभाग किंवा नगरपालिकेने पूर्ण केलेले नाही. या रस्त्यावर अनेक लोकांची रहदारी चालू असते. या रस्त्यावर रागे शिंदे महाविद्यालय, ITI college तसेच महात्मा गांधी विद्यालय व विविध वसाहतीची रहदारी या रस्त्यावर आहे. या रस्त्याने जाणारे शाळेतील मुले, विद्यार्थी या रस्त्याने ये जा करत असतात. मुलींना, लहान मुलांना या रस्त्याचा खूप त्रास होत आहे. परंतु याकडे ना पुढाऱ्याचे लक्ष, ना नेत्याचे लक्ष, ना नगरपालिका प्रशासनाचे लक्ष. आपण जर पाहिलं तर हा बावची चौक येथे मधोमध पडलेला खड्डा आहे. हा निस्ता खोदून ठेवला आहे, ना याच्यावर सळई ना काही टाकले. यापासून एखादा जीव गेल्यानंतर नगरपालिका प्रशासन याकडे लक्ष देणार का, याकडे नागरिकाचे लक्ष लागलेले आहे. हे दृश्य आपण पाहत आहात बावची रोडलगत असलेल्या हा खड्डा. गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. गाड्या, रहदारी, वाहतूक तसेच या ठिकाणी असणाऱ्या वसाहतीतील पाणी याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग केव्हा लक्ष देणार हे नागरिक आतुरतेने वाट पाहत आहेत. लवकरच प्रश्न सोडवावा असा सवाल नागरिकातून होत आहे.